थ्रेशर मशीन चोरी प्रकरणी दोघांना अटक. पोंभुर्णा पोलिसांची कारवाई, ऑनलाईन सट्ट्याच्या आहारी गेलेल्या युवकांकडून चोरी. Vainganga news live network, Pombhurna प्रतिनिधी. पोंभुर्णा तालुक्यातील सेल्लूर नागरेड्डी येथील सरपंच जितेंद्र दिलीप मानकर यांच्या मालकीची थ्रेशर मशीन चोरीच्या प्रकरणात पोंभुर्णा पोलिसांनी तातडीने कारवाई करत दोघा आरोपींना अटक केली. रोहित भगरत पावडे, वय 23 आणि यश भास्कर वडसकर, वय 22 अशी अटकेत घेतलेल्या आरोपींची नावे असून दोघेही चेकठाणेवासना गावातील रहिवासी आहेत. ही थ्रेशर मशीन सेल्लूर नागरेड्डी येथील बसस्थानक चौकात उभी असताना चोरीला गेली होती. या घटनेनंतर पोंभुर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांना दोन्ही आरोपी चंद्रपूर शहरात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकाने तत्काळ कारवाई करत त्यांना ताब्यात घेतले. कसून चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. सुरुवातीला ऑनलाईन सट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्याने चोरी करण्याचा मार्ग त्यांनी पत्करल्याचे तपासात उघड झाले आहे. आरोपींनी चेकठाणेवासना येथील ट्रॅक्टरच्या सहाय्याने थ्रेशर मशीन चोरून आक्सापूर येथे आणले. 2 दिवसानंतर तेथे मशीन दुसऱ्या ट्रॅक्टरने जुनोना येथील व्यसनमुक्ती केंद्राजवळ हलवण्यात आली. यानंतर बाबूपेठ चौकातील एका भंगार विक्रेत्याच्या मदतीने ते पिकअप वाहनातून चंद्रपूरच्या हिंदुस्थान भंगार विक्रेत्याकडे विक्रीस नेले गेले. पोलीस निरीक्षक राजकमल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार नरेश निमगडे, शिपाई कादेवणी आमटे व पोहेकर तपासकार्य करीत आहेत. तपासात आणखी आरोपींचा समावेश उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून पुढील कारवाई सुरू आहे.